जिल्हा अंतर्गत बदल्या दोन हजार पंचवीस आज सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस बदली अपडेट प्रकिया काय असणार आहे या ठिकाणी तुम्हाला मी सांगत आहे. विशेष संवर्ग भाग दोनच्या शिक्षकांची बदली प्रक्रिया पंचवीस जुलैला आटोपलेली आहे. संवर्ग दोनच्या बदली झालेल्या शिक्षकांच्या याद्या पंचवीस जुलैला माननीय सीईओ आणि ईओ लॉगिनला अपलोड झालेल्या आहे व त्या लगेच प्रसिद्ध करण्यात देखील आलेल्या आहेत. आणि या सर्व प्रकारच्या संवर्ग दोनला शिक्षकांना कोणकोणत्या शाळा मिळाल्या आहेत त्याच्या याद्या देखील व्हायरल झालेल्या आहेत. पुढे पाहूया. तसेच सुधारित रिक्त जागा व बदलीस पात्र शिक्षकांच्या जागांची यादी पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. सुधारित रिक्त जागांची यादी माननीय सीईओ साहेब यांच्याकडून आज अपलोड झाल्यास, म्हणजे आजच्या तारखेला आज सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस आज जर अपलोड झाल्यास उद्यापासून दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस म्हणजे चार दिवस दरम्यान बदली अधिकार या दरम्यान बदली अधिकार पात्र शिक्षकांना बदली करता प्राधान्यक्रम भरण्याकरता पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. बदली पोर्टलवर संवर्ग तीनच्या बदलीसाठी रिक्त पदांची यादी दिनांक सत्तावीस सात दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहे. बघा, आपलं शिक्षक बांधवाचं पोर्टल जरी चालू नसलं तरी सीओ लॉगिनला ही तारीख दाखवल्या जात आहे. सध्या शिक्षक बांधवांचे पोर्टल जरी बंद असले, बघा जर आपण आपल्या पोर्टलवर गेलो असता, लॉग इन वर गेलो असता, त्या ठिकाणी लॉग इन डिसेबल दाखवत आहे, म्हणजे शिक्षक बांधवांचाच फक्त त्या ठिकाणी लॉग इन होत नाही, मात्र बदली प्रोसेस सुरू आहे. शंभर टक्के या बदल्या होणारच आहेत. सध्या शिक्षक बांधवाचे पोर्टल जरी बंद असले तरी वरील माहिती माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ साहेब यांच्या पोर्टलवर आपल्याला नव्याने अपडेट तारीख स्पष्ट दिसत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. बघा, या ठिकाणी सीईओ पब्लिश व्हॅकन्सी लिस्ट सत्तावीस सात दोन हजार पंचवीस ते सत्तावीस सात दोन हजार पंचवीस ऍक्शन not completed दाखवलेले, म्हणजे आजची शेवटची तारीख आहे. व्हॅकन्सी रिक्त पदांच्या याद्या अपडेट करण्याची शेवटची तारीख या ठिकाणी दिलेली आहे. सीओ लॉगिनला या ठिकाणी दिसत आहे. उद्यापासून म्हणजे आज जर रिक्त पदांच्या याद्या अपडेट झाल्यास तर उद्यापासून दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस हे चार दिवस संवर्ग तीन साठी पसंतीक्रम प्राधान्यक्रम फॉर्म भरण्यासाठी देण्याची दाट शक्यता आहे. माहितीस्तव अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.